चला, पौष महिना संपल्याच्या नंतर जो सण येतो तो म्हणजे रथसप्तमी. आणि रथसप्तमीची पूजा मी अशी केलेली आहे. पाटावरती रथ काढून घेतलेला आहे. त्याच्यासाठी पूजेसाठी सर्व साहित्य घेतलेले आहे. फुले, पान, दूध, गुळखोबऱ्याचा नैवेद्य, वस्त्र, अगरबत्ती, धूप हे सर्व करून पाठावरती रांगोळीने असा रथ काढून एकदम व्यवस्थित त्याची पूजा करून घेतलेली आहे. आणि एकदम व सकाळी लवकर उठून अगोदर मी देवपूजा केलेली आहे. कृष्ण आणि गणपती अगोदर दह्या दुधाने धुवून घ्यायचे, सर्व देव आपल्या देव्हाऱ्यावरती असते ते. आणि त्याची देवपूजा झाल्याच्या नंतर सूर्य उगायच्या वेळेस रथाची पूजा करायची आहे. तुम्ही पण अशीच रथसप्तमीला पूजा करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला कशी वाटली माझी पूजा ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. मी अगदी सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे.